नमस्कार, लेखणी शस्त्र न्यूजमध्ये आपण सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत. अकोला जिल्हा पातूर तालुक्यातील चांदणी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या पिंपळखुटा येथे गॅरेजमधील दोन मोटरसायकल जाळण्याची घटना दिनांक 12 मे रोजी सकाळी उघडीस आली. पिंपळखुटा वहाडा मार्गावरील पुलाजवळ साहिल ऑटो पार्टच्या दुकानामधील विक्रीसाठी ठेवलेले मोटरसायकलचे रिपेअरिंग व ऑटो पार्ट साहित्य दुरुस्तीसाठी आलेल्या चार मोटरसायकली होत्या. दिनांक 11 मे रोजीच्या रात्री अज्ञात टोळीने दुकानावरील टीनपत्रे वाकून आत प्रवेश केला आणि दोन मोटरसायकलवर पेट्रोल टाकून जाळल्या आणि दोन मोटरसायकली पुलाच्या खाली फेकून वरून दगडाने ठेचून काढल्या. दुकानातील ऑटोपार्ट साहित्य जळून खाक झाले आणि 1.5 लाख रुपयाचे नुकसान झाल्याचे समजते. साहिल ऑटोपार्टचे चालक शाहरुख खान, वजीर खान यांनी पोलीस स्टेशनमध्ये रितसर तक्रार दिली. त्या तक्रारीवरून पोलिसांनी घटनास्थळ गाठून पंचनामा करून अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपासाची तपास प्रक्रिया सुरू झाली असून या प्रकरणी बाळापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन पडघन, ठाणेदार रवींद्र लांडे यांनी घटनास्थळी भेट दिली आणि CCTV footage तपासून चौकशी करून लवकरच आरोपीला अटक करण्यात येईल असे आश्वासन सुद्धा देण्यात आले. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. अरबाज खान यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान.